Hello friends, Rutu and Priya's foodie लाईफवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आजची रेसिपी आपली कुरडईची असणार आहे, जी की आपल्याला सणालाही लागते आणि इतर वेळेसही आपण ही खातो, ह्याची भाजीही करून खाल्ली जाते. तर ह्या कुरडया करायला अगदी सोप्या आहेत. तर ह्यासाठी प्रथम मी आता ही डायरेक्ट प्रोसेस शूट केली गेली, पण ह्याच्या आधी गहू 4 दिवस चांगलं स्वच्छ पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि रोज ह्याचं पाणी चेंज करत राहायचं. अगदी हलक्या हाताने त्याला चोळायचं आणि मग पाणी चेंज करत राहायचं गव्हाचं. असं 4 दिवस आपल्याला ह्यातलं पाणी चेंज करायचं आणि नंतर मग ते मिक्सरमध्ये अगदी बारीक करून घ्यायचं आहे. इतपत बारीक करायचं की फक्त गहू फुटला पाहिजे आणि त्याच्यातनं चीक निघाला पाहिजे, खूप पण त्याला स्मॅश करायचं नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्या गव्हाच्या मिश्रणामधनं चीक बाजूला काढायचं आहे. त्यासाठी एका भांड्याला फडकं बांधून घ्यायचं आणि ह्या पद्धतीने तो चीक गाळून घ्यायचा. चीक गाळत असताना ह्या चिकाचं जे ताम असतं, म्हणजे जे की आपण त्याचं कवर अप्पर लेअर असते, ती त्या चिकामध्ये मिक्स झाली नाही पाहिजे जास्त, नाहीतर मग आपल्या कुरड्या लालसर होतात, त्या व्यवस्थित पांढऱ्या शुभ्र होत नाही. तर ह्या पद्धतीने आपण व्यवस्थित गाळून घ्यायचं पहिलं चाळणीतनं आणि मग नंतर फडक्यातनं. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. ह्याने आपल्या कुरड्या अगदी चांगल्या होतात, पांढऱ्या शुभ्र होतात आणि दिसायलाही खूप छान दिसतात, चीकही खूप चांगला पडतो. त्यानंतर काढलेला चीक आपल्याला रात्रभर म्हणजे 24 तास तसंच ठेवायचा आहे, तो सेट होऊन द्यायचा आणि मग त्याच्यावरचं पाणी आपण काढून घ्यायचं. आता जितकं चीक आपलं निघालंय तितकंच पाणी आपण गरम करायला ठेवायचं, त्यामध्ये मीठ टाकायचं चवीनुसार आणि मग चीक टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचे. आता हलवताना खूप जे जाळ असतो खूप जास्त नाही ठेवायचं. जर तुम्ही गॅसवर करत असाल तर थोडंसं गॅस कमी करून त्यावरती मग आपण हे हटून घ्यायचं, जेणेकरून गठड्या होणार नाही, आपल्याला त्या व्यवस्थित हलवता येईल आणि गठड्या मोडता येतील. तर ह्या पद्धतीने आपण आपलं चीक सगळं व्यवस्थित हटून घ्यायचं आहे आणि मग तो शिजवून घ्यायचा आहे. तर ह्यामध्ये जे गहू आपण भिजत घालतो ते अगदी व्यवस्थित भिजले गेले पाहिजेत आणि जर तुमच्या घरामध्ये ऊन येत असेल तर त्या ठिकाणीही तो गव्हाचं ज्याच्यात भिजत घातले ते भांडं ठेवलं तरीही चालेल. तर तुम्ही आता इथं बघू शकता की किती पांढरा शुभ्र असा आपला चीक तयार झालेला आहे आणि तो आता हटत आलेला आहे. एकदा चीक शिजत आला किंवा शिजला गेला, तो एकसारखा गोळा तयार झाला की मग आपण तो उतरून घ्यायचा आहे आणि गरम गरम ह्याच्या कुरड्या पाडून घ्यायच्यात. आता कुरड्या करताना त्या खूप फाकून करायच्या नाहीत, जाग्यावरतीच करायच्या, जास्त मोठ्या करायच्या नाहीत, अगदी छोट्या छोट्या साईजमध्ये आपल्याला त्या करायच्या, जेणेकरून त्या ज्यावेळेस आपण तळतो तर त्या खूप छान फुलल्या जातात आणि मोठ्या होतात. तर ह्या पद्धतीने आपल्याला सगळ्या कुरड्या पाडून घ्यायच्यात. अगदी खूप सोप्या पद्धतीने कुरड्या होतात, काही फसत नाही. फक्त काही टिप्स आहेत की ज्या फॉलो करायच्या, जेणेकरून आपल्या कुरड्या फसत पण नाहीत आणि त्याचा चीकही खूप चांगला पडतो.
तर आता इथे आपण प्रमाण आपल्याला हवं त्या पद्धतीने कमी जास्त करायचं आहे. जर तुमचे गहू चांगले असतील आणि खूप चिकणे असेल गव्हामध्ये तर खूप जास्त चीक पडला जातो, त्यामुळे गहू चीक करताना खूप चांगला ह्याचा गहू वापरायचा आपल्याला. आता इथे सुकल्यानंतर आपल्या कुरड्या तुम्ही बघू शकता की ते सफेद आणि व्यवस्थित झालेल्या आहेत, अजिबात लालसर झालेलं नाही. अगदी इथे कुरड्या मी तुम्हाला तळूनही दाखवते किती फुलतीये तेलामध्ये टाकल्यानंतर. आता आपल्याला जर लग्नासाठी कुरड्या करायच्या असेल तर त्यामध्ये आपण थोडा रंग घालूनही कुरड्या करू शकतो, जेणेकरून त्या खूप अट्रॅक्टिव्ह दिसतात. तर त्या पद्धतीनेही बनवलेली आहे, तीही तुम्ही बघू शकता. खूप झटपट होतात तशा, अगदी खूप खूप मेहनत अशी नाही, पण फक्त तुम्हाला काही स्टेप्स आहेत ते प्रॉपर फॉलो करूनच कुरड्या बनवायच्या. जर तुम्ही मिक्सरमध्ये ते फिरवत असाल तर काळजी घ्यायची की खूप जास्त वेळ मिक्सर फिरवायचं नाही आहे. अगदी एक 5 ते 6 सेकंदामध्ये सारखं बंद चालू करायचं आहे, जेणेकरून तो खूप गरम होणार नाही आणि चीक आपला जास्त हीट होणार नाही. तर आता ह्या पद्धतीने आपण आपल्या सगळ्या कुरड्या व्यवस्थित स्टोअर करून ठेवणार आहे. ह्या कुरड्यासुद्धा तुम्ही वर्ष 2 वर्ष अगदी आरामात वापरू शकता. फक्त त्या व्यवस्थित सुक्या करायच्यात, उन्हामध्ये चांगल्या कोरड्या करून घ्यायच्यात त्या. तर चला ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्हीही अशा छान छान घरी उन्हाळ्याच्या किंवा वाळवणीचे पदार्थ बनवायच्यात. अशा छान छान रेसिपीसाठी आपण भेटत राहूया. बाय.